मॉर्निंग गायस, तर नमस्कार, मी Shiv_bhoite आणि आपला फर्स्ट व्हिडिओ आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरचा व्लॉगचा. तर हा व्लॉग आपला खूप स्पेशल पण आहे, तर शेवटपर्यंत बघा आपण कुठं निघालोय, काय काय करणार आहे.
तर आपल्या प्रवासाला सुरुवात झाली होती आणि जाताना वातावरण एकदम आभाळ आणि ढगाळासारखं होतं. तर मित्रांनो, जाताना हा सातारच्या रस्त्याने गेले की शिवतरमधून डायरेक्ट राईट घ्यायचा आणि त्या कमानीतून आत गेले की हा डायरेक्ट लिंबगावचा रस्ता लागतो, त्या रस्त्याने सरळ जायचं. आणि जातानाच तिथंच एवढं भारी लोकेशन आहे त्या शिवतरपासून बाहेर पडताना एक नंबर, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. असं वाटतं की आपण कुठं आलो आहे नेमके, कारण की हे बघा ना, हे आपल्या सातारा जिल्ह्यात इतकी हिरवळ आणि इतका पाऊस असलं एकदम छान वाटतं ना, खूप भारी वाटतं. इथून पुढे आलं की गोवेगाव लागतं आणि गोवेगावातून आपण पहिलाच लेफ्ट घेतला की डायरेक्ट आपण लागतो तो लिंबच्या रस्त्याला. आणि जाताना असला भारी विषय नाही, खूप छान विषय. हे कोणतं मंदिर आहे तुम्हाला माहिती आहे का? तिथं नदी आहे आणि इतकं भारी लोकेशन दिसतं ना, तुम्ही कधी गेलाय का इथे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपण पुलावरून चाललेलो आणि अचानक मध्ये काय झालं काय माहिती, पण एवढ्या जोरात पाऊस आला ना, आम्ही तिथंच अडकलो. मग तिथं नशीब एक मंदिर होतं, मग आपण त्या मंदिरात जाऊन बसलो. मग बराच वेळ आपण तिथंच थांबलेलो, पण अ, पाऊस काय थांबायला मागत नव्हता. मग शेवटी आपण बसलो.
अर्धा पाऊण तास झाला असेल पावसात अडकलोय, तिथंच बसलोय. एवढं भिजलो ना तरी थोडक्यात भिजलोय दोन मिनिटात. कधी पोहोचायचं? लय जवळ आलोय आता, लय म्हणजे चार चार का पाच किलोमीटर राहिलंय फक्त.
लय जवळ आले.
आणि आपला हा पहिला ब्लॉग आहे युट्यूबवरचा. तुम्ही म्हणता सारखं काय सांगतोय, पण सांगतोय तुमचा भाव.
भेटू लवकरच जागेवर.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या भावाच्या चॅनलला. आता थांबायचं नाही, आता लय राडा करायचा.
खूप लोकंसुद्धा ह्याच मंदिरात येऊन थांबलेली, कारण पावसाचा एवढा जोरात चालू होता की बाहेर जाताच येत नव्हतं. मग आपण पण बराच वेळ बसलो, नंतर जरा कमी आला, म्हटलं जावं.
आलाय म्हटलं आता निघावं, परत भरपूर वेळ लागेल आपल्याला, अजून तिथं जायचंय आपल्याला, फिरायचंय. इथं थांबलेलो बघा या मंदिरामध्ये, नशीब इथं आलो पाऊस जोरात पडायला लागला.
निघालो आपण नंतर आणि इथून बघा मित्रांनो, परत आपल्याला एक लेफ्ट घ्यायचा आहे आणि तो लेफ्ट घेतला ना आपल्याला डायरेक्ट सरळ जायचं आहे. मग सरळ आहे ना, कुठंच थांबायचं नाही, डायरेक्ट तुम्ही सरळ गेला ना की डायरेक्ट पोचताय तुम्ही बारामोट्याच्या विहिरीच्या रस्त्याला. मग तिथं गेला का नाही, आहा असा रस्ता आहे बघा. आणि इथं बोर्ड लावलेलाच आहे की बारामोटेच्या विहिरीकडे. मग डायरेक्ट आपण सरळ जायचं आणि इथून सरळ गेलं का नाही एक राईट आहे.
तर पोचलोय आपण सेंटर.
ही आहे ती बारामोटेची विहीर. आता सगळ्यात पहिला प्रश्न पडतो तो ह्या विहिरीला बारामोटेची विहीर का बोलतात? तर विषय काय मित्रांनो, एकाच वेळी त्या काळात बारा मोटांद्वारे ना ह्या विहिरीतून पाणी काढलं जायचं, म्हणून हिला बारामोटेची विहीर म्हणतात. आणि ही विहीर सतराशे एकोणवीस ते सतराशे चोवीस या काळात सौवीरूबाई भोसले यांनी बांधली. आणि ह्या विहिरीचं वैशिष्ट्य म्हणजे ही विहीर पूर्ण दगडाची आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण दगडात बांधलेली आहे. आणि ह्या विहिरीच्या आतमध्ये राजवाडा पण आहे. म्हणजे किती भारी गोष्ट आहे. आणि त्या काळात अशी विहीर बांधलं म्हणजे खरंच खूप म्हणजे खूप मेहनतीचं पण काम आहे आणि कलाकारीचं पण काम आहे असंच म्हणायला लागेल. विहीर अजून जशीच्या तशी आहे, खूप भारी आहे आणि ही विहीर अष्टकोनी आकारात आहे मित्रांनो. तर विहीर तुम्ही बघू शकता एकदम भारी आहे. आणि तिथे लहान मुलांची ट्रिपसुद्धा आली होती व्हिजिट करायला, तर त्यांचं पण चाललेलं बघायचं. आणि हे ते सिंहासन आहे ज्याच्यावरती शाहू महाराज बसून लोकांशी संवाद करायचे, त्यांच्या परिषद घ्यायचे. आम्ही तिथे एक आजींसोबत बोललो, त्यांना विचारले काय, तर तेव्हा आम्हाला कळलं की त्यांनी आम्हाला सांगितलं असं असे. तर आपण तर विहिरीच्या आतमध्ये चाललेलो ते म्हणजे राजवाड्यामध्ये. तर जाताना एकदम अरुंद पायऱ्या आहेत आणि आतमध्ये गेल्यानंतर खूपच भारी वाटतं. इथे जे खांब आहेत त्याच्यावरती शिल्पकलेचं खूप म्हणजे एकदम कोरीव चित्र वगैरे काढले आहेत आणि तिथूनच खाली पण आपण निघालेलो. तर जाताना तिथून पूर्ण अंधार होता, मग आम्ही जरा टॉर्च लावली आणि चाललेलो आणि गेलो तर बघतो तर काय माहिती का, इथून डायरेक्ट आपल्याला पाणी दिसलं, म्हणजे खूप भारी विषय.
तर आपण पूर्ण विहीर बघितली, इतकं भारी वाटतंय ना, खूप छान आहे. आणि लवकरात लवकर या तुम्ही. आत्ता पाणी वगैरे वरती असल्यामुळं तर एकदम खतरनाक विषय. तर आता निघालो आपण घरी. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.